करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
अवैध आणि ओव्हरलोड वाळू वाहतुकीवर महसुलासह आरटीओ विभागानं कारवाई न केल्यास आंदोलन करणार, असा इशारा परशुराम उपरकर यांनी दिलाय.
गेले वर्षभर ज्या गोव्याला वाळू जातात, ओव्हरलोड वाळू वाळू जातात, त्याच्यावरती कोणतीही महसूल यंत्रणा काम करत नाही आहे. कारण परवा आम्हीच्या एका कार्यकर्त्यांनी एका गाडीला पास विचारला असता एक पास दाखवला, पण त्या पासची माहितीच्या अधिकारात मी माहिती मागितली तर खनिकर्म विभागाने त्या पास अशा प्रकारचे पास नसले सांगितले. आणि त्याचप्रमाणे ज्या पासवरती आंबेरी लिहिलं होतं, आंबेरीत कोणत्याही प्रकारचा आम्ही गट वाळूसाठी दिलेला नाही असंही त्यांनी लिहून दिलं आहे. म्हणजेच जिल्ह्यात गेले वर्षभर बोगस पासवरती या वाळू वाहतूक चालू होती, पर जिल्ह्याबाहेर जात होती, राज्याबाहेर जात होती आणि महसूल यंत्रणा मात्र डोळे झाकून गप्प होती. तशाच प्रकारचा पडवे माझगावचे इको सेन्सिटिव्हमध्ये लोह खनिजाचं उत्खनन, ते उत्खनन उचलून हजार डंपर उत्खनन उचलून पलीकडे गेले आणि तहसीलदार म्हणतात ती आमची काम नाही जबाबदारी, ती डी एम ओची आहे, खनिकर्म जिल्हा खनिकर्म विभागाची आहे. म्हणजे याचा अर्थ एकमेक एकमेकावर ढकलून आपले फक्त खिसे भरण्याचं काम करतायत. त्याचप्रमाणे आर टी ओ विभाग, ज्या आर टी ओ विभागामधून ज्या मोठ्या गोव्यातून मुंबईला जाणाऱ्या, मुंबईतून गोव्याला जाणाऱ्या ज्या बसेस आहेत त्या बसेस ह्या प्रवासी वाहतूक कायद्याखाली झालेल्या त्यांना नोंदणी दिलेली आहे, पण त्या प्रवासी वाहतूक बसमधून संपूर्ण डिकी ही मालानी भरलेली असते, कोणतेही बिल नसलेले माल त्या डिकीमध्ये असतं, जी एस टी नसलेला माल त्या डिकीमध्ये असतं. याबाबत जी एस टीच्या कमिशनरला पण आम्ही पत्र दिलेलं आहे की अशा या बसवरती जे विना परवाना विना जी एस टी बिल भरलेल्या बिलाचे माल जे इथे जातात त्या दोन नंबरच्या दारू वाहतूक होते, काही ठिकाणी म आपला हा गांजा चरससारखी त्यातून वाहतूक होते, पण आर टी ओ विभाग अशावरती कारवाई करत नाही. परवा आम्ही भेटल्यानंतर आर टी ओनी काही ठराविक दोन दिवस काम का कारवाई करण्याचा भास केला, पण त्या कारवाईतून जे मु मूळ मुद्दे आहेत त्या मुद्द्यावरती आर टी ओनी काम केलं नाही आहे. जर दोन दिवसात पाच साडेपाच लाख रुपये दंड वसूल करू शकतात तर वर्षभरात आणि महिन्याभरात किती वसूल करू शकतात? पण आर टी ओ विभाग शासनाच्या तिजोरीत पैसे भरण्यापेक्षा स्वतःच्या खिशात पैसे भरण्यासाठी हे सर्वजण अधिकारी आहेत, त्याच्यावरती कोणत्याही सत्ताधारी राजकीय पक्षाचा आणि सत्ताधारी पुढाऱ्यांचा आणि असलेल्या मंत्र्यांचा त्याच्यावरती लक्ष नाही आहे. आज या सत्ताधारी सर्व लोक या शासनाला लुटण्याचं काम आणि शासनाला धुपवण्याचं काम जास्त जास्त केलं जात आहे. आणि म्हणूनच या विरोधात येत्या सत्तावीसला अधिवेशन होईल, त्या अधिवेशन काळामध्ये आर टी ओ विभागावरती आम्ही मोर्चा आंदोलन, उग्र आंदोलन करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.